नमस्कार, मी रोहिणी तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आपल्या चॅनल मराठी तडकामध्ये. आज आपण मोठ्या हॉटेल रेस्टॉरंटमध्ये अगदी महागात मिळणारी वस्तू घरी अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी खर्चामध्ये कशी बनवता येईल ते बघणार आहोत. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ कोणत्याही क्षणी अगदी थोडा जरी आवडला तर व्हिडिओला प्लीज लाईक करा, त्याने मला अजून प्रोत्साहन मिळेल तुमच्यासोबत असेच नवनवीन व्हिडिओ शेअर करण्यासाठी. तर इथं मी अशा प्रकारे छोटे छोटे बटाटे घेतलेले आहेत. बघा ह्या साईजचे हे बटाटे आहेत, जवळपास अर्धा किलो बटाटे मी इथं घेतलेले आहेत. आता या बटाट्यांच्या सालीसहित आपण वापर करणार आहोत, त्यामुळे बटाट्याला स्वच्छ धुवून घेतलं होतं मी. आता हे बटाटे मी कुकरमध्ये टाकलेले आहेत आणि यामध्ये पाणी टाकायचं आणि याला आपण शिजवून घेणार आहोत. कुकरच्या फक्त हाय फ्लेमवर 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या, जास्त हे बटाटे आपल्याला शिजवायचे नाही आहेत. तर मी 2 शिट्ट्या करून घेते. तर बटाटे बघू शकताय आपले मस्त असे शिजलेले आहेत, 2 शिट्ट्यामध्ये छान मऊ झालेले आहेत. तर थोडेसे थंड झाल्यानंतर आपल्याला याला अशा प्रकारे आपला जो हाताचा तळवा असतो त्याने अशा प्रकारे प्रेस करून याला थोडंसं चपटं करून घ्यायचं आहे. तर बघा मी अशा प्रकारे हे बटाटे जे आहेत ते थोडेसे दाबून घेते आणि सर्व बटाटे आपण असेच करणार आहोत, जास्त दाबायचं नाही आहे. ते बघा हलका हाताने छान दाबून घेतलं की ते त्याला छान शेप येतो. आता इकडं आपण एक स्लरी बनवणार आहोत, त्यासाठी मी इथं 2 चमचे मी घेतलेला आहे कॉर्नफ्लोअर आणि 2 चमचे इथं घ्यायचा आहे मैदा. तर तुम्ही फक्त कॉर्नफ्लोअरसुद्धा वापरू शकता, फक्त मैदासुद्धा वापरू शकता किंवा दोन्ही मिक्स करूनसुद्धा वापरू शकता. तर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं एकदम पातळ अशी स्लरी आपल्याला करून घ्यायची, म्हणजे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत, व्यवस्थित आपण याला मिक्स करून छान असं बघा अशा प्रकारचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. एकदम जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, अगदी मीडियम कन्सिस्टन्सी याची आहे. तर बघा अशा प्रकारे मी याला करून घेतलेलं आहे. आता आपण जे बटाटे घेतले होते ते एक एक बटाटा आपल्याला या बॅटरमध्ये छान डुबवून घ्यायचे आहेत आणि त्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे. डीप फ्रायसुद्धा तुम्ही करू शकता, मी इथं शॅलो फ्राय करते. तर एक एक बटाटा आपल्याला मस्त यामध्ये कोट करून घ्यायचा आहे आणि त्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर जास्त बघू शकताय एकदम जाड अशी याच्यावर आपल्या मैदा आणि कॉर्नफ्लोअरची जी लेअर आहे ती आलेली नाही, अगदी पातळ लेअर आपल्या ह्या बटाट्यावर आलेली आहे आणि असेच आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम हाय ठेवलेली आहे आणि हाय फ्लेमवरच आपल्याला हे जे बटाटे आहेत ते मस्त तळून घ्यायचे आहेत.
तर एका वेळेला पॅनमध्ये जितके बसतील तितके बटाटे मी इथं टाकणार आहे. तर बघा भरपूर असे बटाटे मी टाकून घेतलेले आहेत आणि आता दुसऱ्या साईडनी पण याला मस्त असं आपण पलटून घेऊया आणि दोन्ही साईडनी छान असं याला तळून घेऊया. तर दोन्ही साईडनी आपण बटाटे मस्त तळून घेणार आहोत. यासाठी आपल्याला जवळपास 3 ते 4 मिनटं लागतात, कारण बटाटे आपल्याला छान क्रिस्पी करून घ्यायचे आहेत. तर 3 ते 4 मिनटानंतर बटाटे बघू शकताय बऱ्यापैकी क्रिस्पी झालेले आहेत. आपण जे कॉर्नफ्लोअरची आणि मैद्याची बॅटर याला कोट केलं होतं त्याच्यामुळे छान असं क्रिस्पीपणा याला येतो आणि सालासहित आपण हे बटाटे वापरलेले आहेत. तर बघू शकताय मस्त आपले बटाटे क्रिस्पी झाल्यानंतर मी काढून घेतलेले आहेत. आता आपण दुसरी प्रोसेस करणार आहोत. त्यासाठी आपल्याला सॉस बनवायचा आहे. तर सॉससाठी सगळ्यात पहिले एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी 2 ते 3 चमचे मेयोनीज घेतलेलं आहे. तर हे एगलेस मेयोनीज आहे. त्यानंतर यामध्ये आपण टाकणार आहोत थोडंसं रेड चिली सॉस, त्यानंतर थोडासा मी इथं शेजवान सॉस वापरलेला आहे. शेजवान सॉस टोटली ऑप्शनल आहे, पण थोडासा चवीसाठी वापरलेला आहे. त्यानंतर टोमॅटो केचप, मिक्स हर्ब्स इथं वापरलेले आहेत, चिली फ्लेक्स मी इथं वापरलेले आहेत आणि याला सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे सॉस थोडासा घट्ट आहे, तर यामध्ये आपल्याला थोडं दूध टाकायचं आणि याची जी पेस्ट आहे थोडीशी पातळसर करून घ्यायची आहे. तर थोडं दूध टाकते, रूम टेम्परेचरचं दूध इथं मी वापरलेलं आहे आणि दुधाने छान असं चव पण त्याला मस्त येते. पाणी बिलकुल वापरू नका, दूधच वापरा. तर बघा हे सॉस आपण सर्व व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहेत आणि छान असं याची एक पेस्ट तयार झालेली आहे. अशाच प्रकारचा आपल्याला हा सॉस बनवून घ्यायचा आहे. दुसरीकडे मी एक प्लेट घेतली आणि त्यावर आपण जे फ्राय केलेले बटाटे आहेत ते अशा प्रकारे ठेवून घ्यायचे आहेत. तर आज आपण Barbeque nation स्टाईलमध्ये Kajun potato बनवत आहोत. खूप टेस्टी लागतं, अगदी घरी उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये हे बनवून तयार होतं. जर तुम्ही Barbeque नेशनला जाल तर इथं तुम्हाला भरपूर महागही पदार्थ भेटतो, पण तुम्ही हे घरीच अगदी सोप्या पद्धतीने बनवू शकता आणि मुलांना अगदी खुश करू शकता. कुठलंही छोटं मोठं ओकेजन असेल किंवा काही स्पेशल गोष्ट असेल त्यावेळी तुम्ही सेलिब्रेट करण्यासाठी हे बनवू शकता. मुलं अगदी खुश होतील. फक्त 1-2 गोष्टी तुम्हाला आणाव्या लागतील, जसं की मेयोनीज आणि कुठला तरी सॉस, पण बाकी बटाटे, कॉर्नफ्लोअर हे तर आपल्या घरी अगदी सहज उपलब्ध असतं. तर नक्कीच करून बघा. सर्व बटाट्यावर आपली ही जी सॉस आहे ती मी टाकून घेतलेली आहे. वरून थोडंसं मिक्स हर्ब्स टाकलेले आहे, थोडेसे चिली फ्लेक्स टाकायचे. हवं तर थोडीशी तुम्ही कांदासुद्धा इथं बारीक कापून टाकू शकता. मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे आणि अगदी Barbeque nation style आपलं Kajun potato बनवून तयार झालं आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट करून सांगायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून चॅनलला सबस्क्राईब जरूर करा.